शेगाव तालुक्यातील नखगळती प्रकरण. नखगळती प्रकरणात पुणे येथील आरोग्य टीम बोंडगावात दाखल. सोबत स्थानिक आरोग्य विभागाचे अधिकारी सुद्धा गावात दाखल. शेगाव तालुक्यात असलेल्या बोंडगावसह परिसरातील गावात सुरुवातीला केस गळती आणि आता नागरिकांचे नख गळतीने शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावामध्ये खळबळ उडाली आहे. मागील 15 दिवसापासून सुरू असलेला हा प्रकार आरोग्य विभागाला अद्यापही थांबवता आलेला नाही. दरम्यान आज आरोग्य विभागाच्या पुणे येथील जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी या गावात भेट दिली. यावेळी नखगळती झालेल्या बाधित रुग्णांची त्यांनी चर्चा केली. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
डिपार्टमेंट आहे, समजा एज्युकेशन डिपार्टमेंट, WC department, या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू. जसं पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल. आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो. म्हणजे गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार.
गावकऱ्यांनी काय आवाहन कराल?
मॅडम, अगोदर केस गळती, आता नख गळती, लोकांमध्ये रोष आहे. पहिलाच रिपोर्ट आला नाही, परत तुम्ही गावात आले, काय नेमकं काय केलं तुम्ही आज इथे येऊन?
नाही, पूर्वी जो आहे आम्हाला एम्सचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यावर चालूच आहे. That's why त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे.
नेमकं काय कारण असू शकते? सेलेनियम हे कारण मुख्य सांगितले जाते.
आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यावेळेस आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू. इवन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत, जसे पाणी पुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत, ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित SOP तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इवन जिल्हा स्तरावरून आपल्याला रोज नोट मिळाले जाईल.
आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे. या आता तुम्ही आले, आता पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे. किती वेळ लागेल रिपोर्टला? कधी यांची सुटका होईल यातून?
तुम्हाला लवकरच मिळेल, 15 दिवसात वगैरे आम्ही देऊ.